आज अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु आपण एक लोकभावनेला हात घालणारे, लोकांच्या व्यथा जाणणारे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रसिद्ध झालेला आहात. ठाणे, मुंबई, इतर सर्व भागामध्ये आपल्याला लोक प्रेमाने भाई म्हणतात. भाई म्हणजे मोठा भाऊ, घरातील आपल्या तळमळ समजून घेणारा एक मोठा भाऊ असतो. तसंच साहेब, आम्हाला असं वाटतं आपण महाराष्ट्र राज्याचे लोकनेते आहात, म्हणून कामेरी गावच्या वतीनं, आमच्या 48 गावातील तमाम नागरिकांच्या वतीनं मी कामेरीमध्ये आपलं स्वागत करतो. त्याच पद्धतीनं साहेब, आपला एक छोटंसं उदाहरण देतो. राज्यातील एक गरीब विद्यार्थिनी जिनं स्वतःची फी भरली नाही म्हणून एक आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर आपल्याला साहेब त्या दिवशी रात्री झोप लागली नाही. रात्री 2 वाजता आपण चंद्रकांत दादांना फोन केला आणि सांगितलं, दादा, या महाराष्ट्र राज्यातील तरुणींना, विद्यार्थिनींना जर आपण फी माफी केली तर आपल्या तिजोरीवर किती भार पडेल? तर दादांनी काही गोष्टी कॅल्क्युलेशन करून सांगितल्या, 2000 कोटीचा भार पडेल. तर आपण सांगितलं 2000 कोटीचा भार पडो अगर 2200 कोटीचा पडो, पण महाराष्ट्र राज्यातील ही तरुणी इथून पुढं आत्महत्या करता कामा नये व अतिशय चांगल्या पद्धतीने तिने शिक्षण घेतलं पाहिजे. इतकं संवेदनशील मन साहेब आपलं आहे, त्याबद्दल सुद्धा मी मनापासून आपले अभिनंदन व्यक्त करतो. साहेब, आपण प्रचंड योजना या महाराष्ट्रामध्ये राबवतात. आमच्या या 48 गावातील सर्व लोकांच्या वतीनं एकच आपल्याला तळमळीची विनंती करतो, आमच्या शेतीला पाणी मिळावं, आमच्या विकास कामांना गती मिळावी आणि आपल्या रूपाने ती निश्चित मिळेल एवढीच आशा व्यक्त करतो. आपले पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. याच ठिकाणी आमचे मार्गदर्शक डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी आमदार सदाभाऊ खोत साहेब, सम्राट बाबा महाडिक साहेब, मान्य सतीशभाऊ देशमुख साहेब, तसेच आदरणीय सीबी अप्पा राहुल दादा महाडिक साहेब, सांगली जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा, आमचे सांगली जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख सन्माननीय आनंदराव बापू, सागरदादा मलगुंडे, तसेच अजितदादा गटाचे केदार पाटील हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला बोलायला संधी मिळाली, मी आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो. इथं आलेल्या सर्वांचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय सेवे पाटील आप्पा या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी व्यक्त करतील.
आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, वारणा खोऱ्याचे शिल्पकार आदरणीय विनयजी कोरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय निशिकांतजी दादा, राहुलजी महाडिक, सम्राटजी महाडिक, इथं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके खासदार धैर्यशीलजी माने, इथं उपस्थित असलेले सर्व गटाचे सर्व स्नेही आणि आपल्या विभागाचे अत्यंत लाडके असे सतीशभाऊ देशमुख, आणि ह्या गडबडीत कोणाचे नावं घ्यायचे राहिले असेल तर माफ करा. मी आदरणीय विनय कोरे साहेब माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की सावकार, आपल्या खासदाराचा काय प्रश्न नाही, ते आमच्याकडे आले, आमची कामं केली, विभागातल्या लोकांची कामं केली, पण असं एक षडयंत्र या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये केलं गेलं की बाबा खासदार आले नाहीत, खासदार आला नाही कसा, खासदार आल्याशिवाय प्रत्येक गावाला 40-40 50-50 लाख रुपये मिळाले का? कोविडच्या कालावधीमध्ये त्यांना निधी नव्हता, ते देऊ शकत नव्हते, म्हणून खासदार ही संकल्पना डोक्यातनं काढा. आपल्याला मोदी साहेबांना मत द्यायचं आहे, आपल्याला महाराष्ट्राच्या लोकराज्याला कैलासवासी वसंतदादांच्या नंतर लाभलेला आपल्याला शेतकरी शेतमजुरांचा नेता आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मत द्यायचं आपल्याला. म्हणून मी कोरे साहेबांना सांगितलं की मूलभूत प्रश्न आमचे आहे तो कुठला आहे की वारणा आणि कृष्णा नदीच्या मध्ये आम्ही आहे आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये डंका पेटवला जातोय की सुजलम सफलम भाग. मुख्यमंत्री साहेब, मी आपल्याला विनंती करतो की आपल्या इंटेलिजन्स पाठीमागे लावा आणि या दोन नद्यांच्या मध्ये जत आटपाडीपेक्षा सुद्धा मोठा दुष्काळ आहे, प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, नुसत्या वल्गणे करून पुढारी पण करतायत आणि सांगतायत की ह्या झालं त्या अंदर काय झालेलं नाही. वाळवी तालुका इंच इंच भिजवत आहे, सगळ्या ठप्पा आहे. आज 2-3 दिवसापूर्वी सभा होती, त्यांनी ती पुढे ढकलली, तर आमच्या सभेवर बोलायचं होतं, आमच्या सभेवर आपण बोलू शकत नाही, ते एवढ्यासाठी बोलू शकत नाही की 98 साली 1998ला ज्या वेळेला आमचे आदरणीय मनोहरजी जोशी त्यावेळेला मुख्यमंत्री होते, मी जिल्हा भाजपचा अध्यक्ष होतो. 1999ला मी विधानसभा जयंत पाटलांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीत लढलो आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी 1 नंबरची मतं घेतली. त्यावेळेपासून आजपर्यंत वाकुर्डे बुद्रुकवर नुसतं वाकुर्डे बुद्रुक वाकुर्डे बुद्रुक हा विषय चालला आहे. मी कोरे साहेबांना समजावून सांगितलं की वाकुर्डे बुद्रुकच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न किती गंभीर आहे. हायवेच्या पश्चिमेला गेला तुम्ही तर प्यायला पाणी नाही, आणि 1911 साली, 2011 साली कराडचे आमदार विलासरावजी उंडाळकरनी 4 किलोमीटरचा बोगदा मारून कराड तालुक्यात पाणी नेलं, पण आमच्या भागातलं अदृश्य नेतृत्व काही करू शकलेलं नाही. म्हणून मी एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतोय, शिंदे साहेब, आमचा महत्वाचा प्रश्न आहे पाण्याचा 48 गावातला. 48 गावाचा अर्थ असा आहे की निम्मा शिराळ तालुका, निम्मा शिराळ तालुका, या 48 गावचा प्रश्न सुटल्यानंतर आपल्याला निश्चितपणानं शिराळ तालुक्यातला शिराळ पेठ्याचा एक आमदार आपल्याला मिळणार आहे. वाळवे तालुक्यातल्या आमदाराची काही काळजी करू नका साहेब, तुम्ही सगळ्या महाराष्ट्राचा कार्यक्रम केलेले मुख्यमंत्री आहात. ही आमच्या ही स्टेजवर बसली 4 मुंडके आहेत का नाही, निशिकांत दादा आहे, राहुल माडेक आहे, हे आनंदराव आहे, सदाभाऊ पुढे गेले कार्यक्रमाला, सम्राट आहे. साहेब, ही नुसती मोठ बांधायची, तुम्ही फक्त मोठ बांधायची आणि वाळव्यातला शिराळ्यातला आमदार आम्ही तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. आपण शब्दाचे पक्के आहात, आपण शब्दाचे पक्के आहात म्हणून तर आपण चमत्कार केला. आम्ही कैलासवासी वसंतदादांचे सैनिक आहे, आमचं घराणं कैलासवासी वसंतदादांचं आहे, नागनाथ दादांचं आहे, तात्यासाहेब कोरेंचं आहे, की ज्या लोकांनी समाज घडवला, ज्या लोकांनी शेतकरी शेतमजूर घडवला, अशा विचारातून घडलेली माणसं आहे आम्ही. म्हणून आम्ही कुठल्या सत्तेला आजपर्यंत आम्ही फी घातली नाही. आज मुख्यमंत्री झाल्यानंतर अभिभाषणामध्ये पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं असेल तर एका वाळवे तालुक्यातल्या कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याला वाचा फोडायच्या साहेबांचं मी भाषण ऐकून मी आनंदरावला फोन केला, अरे तू वाळवे तालुक्यातलं पहिलं नाव तुझं घेतलंय, तू इकडे तिकडे जाऊ नकोस, आनंदरावला सांगावं, बरोबर आहे की नाही? म्हणून एवढा जाणता राजा आपल्याला मिळाला, अजून पुढे असा लाभावा ही परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. म्हणून मी शिंदे साहेबांना एक विनंती करतोय की हा 48 गावातला प्रश्न जो आहे त्याच्या भूमिपूजनाला साहेब आपण यायचा आहे, तर त्यावेळेला मला सविस्तर बोलता येईल, त्या डिपार्टमेंटची आपल्याला मिटिंग घेता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला निवांतपणाने बोलता येतील. ह्या वाळवे तालुक्यामध्ये आणि शिराळपेठ्यामध्ये ह्या सत्तेच्या विरुद्ध राहिलेले लोक आहेत ही आमची, ही स्वाभिमानी स्वातंत्र्य सैनिकांची मुलं आहेत. ह्या गावामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 2 आमदार झाले, कैलासी तात्यासाहेब कोरेंचे अत्यंत जवळचे मित्र होते. माझ्या गावामध्ये दुसरा एक अभिनेता आहे विलास रक्ते, 100 मराठी पिक्चरमध्ये काम केलंय, सगळ्या महाराष्ट्रात त्यांचा नावाचा बोलबाला आहे. त्याच्यासाठी साहेब आपण मदत करावी माझी इच्छा आहे. आज त्यांची थोडीशी आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, आज 2 त्यांनी पिक्चर स्वातंत्र्य संग्रामावर काढले होते. अशा पद्धतीने आपण साहेब आम्हाला आधार द्यावा.
महाराष्ट्रातला पहिला एक मुख्यमंत्री, देशातला एक अत्यंत ताकदवान की ज्या माणसाच्या पाठीमागे 41 आमदार आणि 13 खासदार येणारा. मी एक 20 सालापासून ह्या राजकारणामध्ये आहे, वसंतदादांच्या बरोबर आहे. एवढा ताकदीचा माणूस मला आतापर्यंत कधीही बघायला मिळाला नाही. म्हणून शिंदे साहेब, मी आपल्याला विनंती करतो, वेळ अत्यंत अपुरा आहे. येणाऱ्या काळामध्ये वाळव्या शिराळ्यातील जनतेवर आपलं लक्ष पाहिजे, वाळवा शिराळ्यातल्या कार्यकर्त्यावर आपलं लक्ष पाहिजे आणि फक्त फक्त जो शेतकरी गुलामीखाली पिचवला त्या शेतकऱ्याची मान सोडवायची असेल तर कमीत कमी बागणीपासून पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा, या टप्प्याच्या पाणी पुरवठ्याचं आपण काम करावं, ते मार्गी लावावं आणि ह्या सर्व जनतेला आपण आश्वस्त करावं की हा मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे तुमच्या समोर येऊन ह्या सर्व पाणी पुरवठा योजनांचं भूमिपूजन करेल. त्या दिवशी आपल्याला निश्चितपणाने जनता भुकेलेली आहे साहेब. जनता म्हणते की आप्पा मला जीव द्यायला सांगा पण पाणी द्या. फक्त वल्गना आहे, फक्त वल्गना आहे की हा तालुका सुजलाम सुफलाम आहे, दोन नद्यांच्या मधला तालुका आहे, पण प्यायला सुद्धा पाणी नाही. आज एवढी मेंढरं सगळ्या दुनियातलं फिरतात, त्या मेंढरांच्या पाण्याची उपेक्षा झालेली आहे. आणि हे शरद पवारांचे घेऊन फिरतात. मी त्या तोंडावर सांगा, शरद पवार त्यांनी मराठ्यासाठी त्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगलं काम केलं असे त्यांना सर्वांनी आशीर्वाद द्यावी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझी छोटीशी ग्रामीण भागात ग्रामीण स्टेडियम कामेरीमध्ये आहे, त्या भरघोस निधी द्यावा. एक भैरवनाथाचं मंदिर आहे, एक आबामातेचं मंदिर आहे, एक मस्जिद आहे, एक हनुमान मंदिर आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपण भरघोस सर्व देशामध्ये एक मंदिर आणि त्याला लागूनच मस्जिद असं सर्व कामेरी हे ठिकाण आहे. हिंदू मुस्लिम बांधव आम्ही एका कुटुंबातल्या सारखं बघतो. 1 एकर पर्यंत जागा द्यावी ही आपल्याला विनंती करतो. आपण इथं आलात आणि यावं अपेक्षेनं मी आपल्याला पुनश्च एकदा सर्व 48 गावं आणि उर्वरित वाळवाडी शहरातल्या सर्व लोकांच्या वतीने विनंती करतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपला लाडका उमेदवार इथं उभा राहणार आहे, राहिलेला आहे धैर्यशीलजी माने, आणि त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणाला मत देऊन देशातली अत्यंत कार्यक्षम असलेली नरेंद्र मोदींची सत्ता आपल्याला टिकवायची आहे. मला.
हजारो लोकांना महिन्याला सर्व जगामध्ये आपली मान उंचावलेली आहे. नाही असेच मान आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपली उंचवलेली आहे. आणि त्यांना सर्व जनतेच्या आशीर्वाद आणि वाकवडी योजना त्यांनी मार्गाला लावावी, त्या भूमिपूजनाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. भवानी तालुक्याचं दैवत आदरणीय स्वर्गीय नानासाहेब यांच्या कार्यकर्तृत्वावर सामान्य माणसाला आधार देणारे आमच्या तालुक्यातील महाडिक कुटुंबीय सर्वांना परिचित आहे. सम्राट बाबा व राहुलदादा यांनी देखील परिसरात सामान्य ही नाळ जोडलेली आहे. यानंतर मी विनंती करतो सन्माननीय सम्राट महाडिक बाबा यांना आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या कामेरी गाव ऐतिहासिक सभा पार पडते. सभा आपले लाडके उमेदवार धैर्यशील माने साहेब यांच्या लोकसभेच्या निमित्तानं पार पडते आणि या सभेसाठी संबंध महाराष्ट्र नाही तर संबंध देशाला स्वाभिमान काय असतो हे दाखवून देणारे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत या ठिकाणी वाळवा तालुक्यामध्ये करतो. त्याचबरोबर आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सावकर साहेब की ज्यांनी खरोखर ही निवडणुकीची धुरा घातल्यापासून एक या नवचैतन्य निर्माण या लोकसभा मतदारसंघात झाला. सीबी भाऊ सर्व सन्मान्य व्यस्त आहेत. मंडलाध्यक्ष आमचे डॉक्टर सचिन पाटील आहेत. आता नावं घेणार नाही, बराच वेळ झालेला आहे, वाळव्याला ही सभा पाहिजे, त्यामुळे त्या ठिकाणी जास्त वेळ न घेता या ठिकाणी मनोगताला सुरुवात करतोय. ही निवडणूक आहे या गावकीची भावकीची निवडणूक नाही. हा देश कोणाच्या हाती द्यायचा, हा देश कसं पुढे न्यायचं, पुन्हा एकदा मतदान करायचं आहे. धनुष्यबाणाला तुमचं मत, नरेंद्रजी मोदींना मत, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या मोदीजींनी ज्या देशातल्या सर्व घटकांचा प्रयत्न केला, त्यांना काही ना काही देण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या योजनेतून वेगवेगळ्या निधी डायरेक्ट तुमच्या खात्यावर जमा करण्याचा प्रयत्न केला. आज शेतकऱ्यासाठी पीएम किसान योजना त्यांनी आणली, डायरेक्ट तुमच्या खात्यावर पैसे आले. या ठिकाणी आमच्या महिलांना गॅस, तुमच्या आमच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आरोग्यावर काही जर आपल्यावर संकट आलं तर 5 लाखापैकी कवच या ठिकाणी मोदींनी दिलं. या ठिकाणी रस्ते असू देत, पूल असू देत, ह्या देशाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आज मोदीजी करताय. आज आर्थिक आपण जर बघितलं तर आज भारत 5 नंबरला पोहोचला. मध्ये तिसऱ्या नंबरला असणार आहे. म्हणजे किती मोठं विजन ह्या पंतप्रधानांचं मला सांगा. एकदा नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत की नाही सांगा. निश्चितपणानं झाले पाहिजेत, पण त्यासाठी आपले माने मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. आता आमची सर्वांची मत चांगली क्षेत्रातून असेल, ह्या लोकसभा संघातून असेल, लाखाच्या मताचे निवडून त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री की ज्या पद्धतीने आपण हे लोकांचे आपण हे त्यांना काहीतरी शिंदे साहेब दिलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. त्या ठिकाणी लोकांच्या योजना फक्त आम्हाला ह्याच्या मागच्या योजनेवर 4-4 निवडणुका केल्या, 5-5 निवडणुका केल्या, गेली, परंतु आम्हाला पाणी बघायला मिळालं नाही. साहेब त्यामध्ये गेल्या त्या त्या ठिकाणी कुठे फुटते, जे पूर्वीचं काम केलं गेलं नाही केलेलं आहे, ज्या पद्धतीने पुरलेलं नाही, ज्या ज्या ठिकाणी ती व्यवस्था करायला पाहिजे ती व्यवस्था केलेली नाही. आणि निश्चितपणाने आता टप्पा क्रमांक 350 कोटी रुपये त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यासाठी दिलेलं आहे. दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा साहेब काम आता आहे. परंतु माझी विनंती आहे शिंदे साहेब, माझी एक विनंती, योजना मी एक वेगळी बैठक मुंबईमध्ये लावली पाहिजे. सावकारांना बोलवा, आम्हाला बोलवा, त्या ठिकाणी पाहिजे. योजना चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पूर्ण झाली पाहिजे म्हणून, कारण बऱ्याचशा अशा तुमच्याकडून योजनाची मंजुरी सुरुवातीला 1945 1905 युती शासनामध्ये झाली होती आणि आता त्याचं पूर्णत्व सुद्धा लोकांना आशा आहे की फक्त होऊ शकेल तर युती शासन शकेल. हे शिंदे असे आमचे म्हणून साहेब या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की आता संकल्पामध्ये साहेब अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला 25 कोटींची तरतूद तुम्ही केलेली आहे वाटेगावला, त्याचं सुद्धा लवकरात लवकर काम करून तुमच्याकडून झालं पाहिजे. त्याच पद्धतीने डोंगरी विभागामध्ये आमचा शिराळा तालुका येतो, त्या लागूनच आमचे 48 गाव आहेत. गेल्या बाबुळे साहेबांना आम्ही ती आमची व्यथा मांडली होती की आमच्या आमच्या 14 गावं डोंगरी विभागामध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे त्याचा दिलासा आम्हाला मिळेल, त्याचा फायदा आमच्या लोकांना मिळू शकेल. विषय प्रलंबित आहे, ते आम्ही निवेदन तुम्हाला देतोय. 2च मिनिटं मी संपवतो. माझे महत्वाचे मुद्दे माझ्या मतदारसंघातल्या लोकांचे थोडं सावकर साहेब या ठिकाणी कासेगाव सुरू असेल, कासेगावच्या आमच्या पोलीस स्टेशनचा विषय असेल, पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जागा नाही, ती जागा ठिकाणी उपलब्ध आहे, तीही आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी द्यावी. अशा बास या ठिकाणी योजना आमची काम आहे ते तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी इथले असताना पाहिजे. या ठिकाणी निधी आणत असताना आज महायुतीसाठी निधी आणताय, त्या ठिकाणी असताना मी पवार आमच्या जनतेला ते फसवणार. तुम्ही तुमचा पक्ष जाहीर करा आणि मग आमच्या समोर मत मागायला या. निधी वरताय तुम्ही आमच्या विरोधात मत मागताय. त्यांनी जाहीर व्यासपीठावर त्यांनी उठावं एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि बराच वेळ झालेला आहे, वायरेची मी जास्त वेळ न घेता या एवढं प्रचंड त्यांना विजय करावं एवढं या ठिकाणी आज तुम्हाला आव्हान करतो. आणि पुन्हा एकदा मला हात वर करून सांगा, प्रचंड हात की नाही. या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने राहिला त्याबद्दल धन्यवाद.